नमस्कार, लोकराज्य भारतमध्ये आपण सर्वांचं स्वागत. शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे शहर अध्यक्ष ऋषिकेश तायडे यांनी DCP साहेबांना पत्र दिलं आहे. ऐकून घेऊन त्यांचं म्हणणं.
आम्ही DCP साहेबांना पत्र दिलेलं आहे की जर नागरिकांचा जर रोष आहे इकडे ह्या ठाण्यामध्ये या टोविंग व्हॅनला, तर आपण का अट्टाहास करतात आहे? तर आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने त्यांना पत्र दिलेलं आहे की आमचा विरोध आहे, तर त्यांनी उगाच त्याचा घाट घालू नये, नाही तर आम्ही नागरिकांना घेऊन उद्या आम्ही नाहीतरी रस्त्यावरती उतरणारच आहोत. आणि जे तुम्ही बघत असाल, आम्ही उपमुख्यमंत्र्यांना पण तसं, मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना पण तसं पत्र दिलेलं आहे. जर हे उपायुक्त जर या टोईंग व्हॅनच्या सोबत यांच्यासोबत जर हे करणार असतील तर खरं म्हणजे यांची बदली झाली पाहिजे गडचिरोलीसारख्या ठिकाणी. कारण त्या दिवशी जर तुम्ही बघितलं असेल, सामाजिक कार्यकर्ते अजय जया यांच्यावरती ते समोर अंगावरती येत होते. उपायुक्त समोर असताना देखील जर त्यांची एवढी मजाल जात असेल आणि त्यांच्यावर कुठल्या प्रकारची जर उपायुक्त कारवाई करणार नसतील, म्हणजे कुठेतरी यांचं साटालोटं आहे. म्हणून अशा उपायुक्तांची खरं म्हणजे तर बदली झाली पाहिजे. जे या टोविंगवाल्यांकडून यांना नक्की काय येतं आहे का मलाई, असा आमचा प्रश्न आहे. आणि जर तुम्ही बघितलं असाल की रेमंडच्या इथे आज किती मोठ्या प्रमाणात सकाळ संध्याकाळ जी ट्रॅफिक जमा होते, हे मोठे मोठे गाडीवाल्यांवरती का नाही यांनी कारवाई करत? का फक्त सर्वसामान्य गरिबांच्या बाईकवरती तुम्ही कारवाई करतात, असा आमचा त्यांना प्रश्न आहे. तसंच ठाण्यातील आमदार खासदार गप्प काय, आपल्याला नक्की काय याच्यामध्ये कट येतोय का? आम्ही असं आम्हाला नागरिकांना सांगायचं की तुम्ही आपल्या त्या आमदारांना आणि खासदारांना असे प्रश्न विचारा.
त्याचप्रकारे आपण बघू शकतो की काही दिवसांपूर्वी टोईंग व्हॅन ही पूर्णपणे बंद करण्यात आलेली होती, तर त्याच्यामुळे कुठल्याही नागरिकांना त्रास होत नव्हता. आज या ठिकाणी टोईंग व्हॅन चालू करून नेमका हा दंड जो आकारण्यात येतो तो नेमका जातो कुठे, तो नेमका कोणाच्या घशात जातो? आज या ठिकाणी जे कर्मचारी कामाला टोईंग व्हॅनवर ठेवलेले ते शिकलेले अधिकारी आहेत का? पान विमल मावा खाऊन त्यांचं असभ्य वर्तन हे नागरिकांबरोबर होते. काही काही ठिकाणी महिलांबरोबर त्यांच्या छेडछाडीच्याही वार्ता घटना घडलेल्या आहेत, त्यावेळी त्यांच्या केसेसही दाखल केलेल्या आहेत. मग नेमकं हे करणाऱ्या या करण्याच्या पाठीमागे नेमकं त्यांचं कारण काय? त्याच्यामुळे या टोईंग व्हॅन पूर्णपणे बंद झाल्या पाहिजेत, हीच आमची एकमेव मागणी आहे. कारण की आज एवढे दिवस टोईंग व्हॅन बंद असून देखील लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नव्हता, लोक व्यवस्थित येत होती व जात होती. आज रेमंडसारख्या सिंघानिया स्कूलच्या शाळेसमोरचा मुद्दा बाजूला ठेवून या फालतूसारख्या टोईंग व्हॅनच्या पाठीमागे आज आपलं प्रशासन लागलेलं आहे. त्याच्यामुळे यांनी लवकरात लवकर काय तो निर्णय घ्यावा व रेमंडचा मुद्दा देखील सॉल्व्ह करावा.